हाय, हॅलो.
हॅलो.
आज आपण खेळणार आहोत.
बुद्धीला चालना देणारा खेळ.
अगदी बरोबर. पहा बरं टेबलवर काय दिसत आहे तुम्हाला?
बियर.
बियर्स. इथे दोन फॅमिली आहेत बियर्सच्या. किती फॅमिली आहेत? दोन. एक रेड फॅमिली आणि दुसरी फॅमिली कोणती आहे?
Yellow.
Yellow family. आता तुम्हाला काय करायचे माहिती आहे का?
नाही.
नाही, तर ऐकून घ्या नियम. हा, आता तुम्हाला या फॅमिलींना मिळवायचं आहे. रेड फॅमिलीला रेड फॅमिलीसोबत आणि येल्लो फॅमिलीला येल्लो फॅमिलीसोबत. समजलं? आणि तुम्हाला चार चान्स असणार आहे. किती चान्स?
चार.
चार. किती चान्स? चार चान्स. आणि अजून एक नियम आहे, ऐका, अजून एक नियम आहे. आणि एका वेळेस तुम्हाला दोन बियर हलवायचे आहेत. किती बियर हलवणार मिळून? दोन बियर हलवणार. ठीक आहे. आणि त्यांना अशाच आडव्या रांगेत उभं करायचं आहे. पण रेड रेड एका साईडला आले पाहिजे आणि येल्लो येल्लो एका साईडला आले पाहिजे. हे कसं विषमसम सारखं आहे की नाही? एक येल्लो आहे मग रेड आहे, येल्लो आहे रेड आहे, येल्लो आहे. तुम्हाला येल्लो एका साईडला आणि रेड एका साईडला, आणि जो विनर असेल त्याला मिळेल हा मुकुट. आहात का तयार तुम्ही? चला मग कुठून सुरुवात करायची आपण? शिवमपासून सुरुवात करतोय आपण. शिवम, चल, काय करतोय तू? तुला किती चान्स असणार आहे? एक नाही, तुला एका वेळी दोन बियर हलवायचे. कोणतेही दोन. हां, दोन बियर, दोन तर मधले नाही, जोडूनच बियर हलवायचे. कळलं? येल्लो एका साईडला यायला पाहिजे आणि रेड एका साईडला यायला पाहिजे. तुला चारदा हलवायचे. कितीदा हलवायचे? चारदा.
कोणते पण.
बघ, विचार कर. चल शिवम, काय करतोयस तू? कर प्रयत्न.
कर कर.
सगळ्यांची जागा बदलली तरी चालेल. कोणतेही दोन बियर, तीन नाही, दोन, तीन नाही, दोनच बियर. हां हां, घे पटकन.
हात कसे दिसते थरथरतात हात त्याचे. तेवढा
नाही, तसं नाही, येल्लो येल्लो नाही घ्यायचे. त्याच्यासोबत कोण आहे?
असं दिसतंय, असं दिसतंय. अलग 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 घ्यायचे.
त्याच्यासोबत कोण आहे? म्हणजे असेच दोन उचलायचे. हे दोन जोडीने, हे दोन उचलले तर हे दोन, हे दोन तर हे दोन.
एक उचललं तर पण चालेल.
नाही, एक उचल उचलून नाही चालणार. हे दोन, कोणतेही दोन, दोनच उचलायचे आहेत तुम्हाला.
ठीक आहे, असे हे आणि हे उचलले तर
दोनलाच हलवायचं आहे. नाही, आदले मधले पण नाही, हे जोडीनेच उचलायचे. हां, चल, उचलले. कुठं लावशील? इकडून किंवा इकडून, कुठं पण लाव. हां, हम्म, दोन चार, एक एक उरला. त्याच लाईनमध्ये करायचेत आपल्याला शिवम, इकडं तिकडं तिकडं लाईन करायची नाही. चला नेक्स्ट कोण आहे? हम्म, चरण. तुम्हाला नियम समजले नाहीत का बाळांनो?
पडलाय.
हां चल, साईडला घ्यायचे नाहीत. चल चरण कर. कोणतेही दोन बियरला हलवायचं आहे, त्याच रांगेत लावायचेत आपल्याला. विचार करा कसे लावल्याने आपल्याला त्यांची फॅमिली मिळेल. हां, येल्लो येल्लो बरोबर आलेले आहेत. हां, एक चान्स झालाय तुझा, अजून तीन चान्स बाकी आहेत तुझ्याकडे. हां, अजून तीन चान्स आहेत. पाहूया आपण कोणाला मुकुट मिळतोय. हा, तसं फिरवायचं नाही त्यांना, ह्या साईडलाच तोंड पाहिजे. दुसरा चान्स झालेला आहे. चरण अर्ध्यातूनच गेलेला आहे, चरण त्याला जमलेलं नाहीये. आता नेक्स्ट कोण आहे? नेक्स्ट आहे शिवराज. शिवराज चल, चला शिवराज काय करतोय पाहूया आपण. शिवराजने दुसरी लाईन नाही करायची, ह्याच रांगेत मांडायचे ते नाही. आदला बदल पण नाही करायची, आदला बदल पण नाही करायची त्यांची. हां, आदला बदल पण करायची नाही. तू ते दोन घेतले ना, हे ते इकडे लावायचे किंवा ह्या साईडला लावायचे, त्याच रांगेत लावायचे. दोन एका वेळी ना, एक नाही दोन उचलाय, दोन घ्यायचे एका वेळी. हा नियम आहे आपला. हां, दोन घेतले. हां, असं पहिला चान्स झालाय. प्रयत्न करून पहा ना, चार चार तसं नाही. तू येल्लोला का अलीकडे घेतलं? हे असं होतं ना, तर असंच लावायचं, असंच लावायचं. तसं कसं काय लावणार तो?
फक्त हे हे तिघ एक एक हे तिघ बरोबर आणि हे दोघं बरोबर.
हो हां, दोघं बरोबर आले पाहिजे, रेड रेड आणि येल्लो. आता पहिला चान्स झाला ना, अजून एक चा अजून तीन चान्स आहेत तुझ्याकडं. एका चान्सवरच थांबतायत तुम्ही आज, काय होतंय?
हो, पहिले तर दोन दोन चार घ्यायचे.
चार चान्स दिलेले आहेत मी, दोन दोन हलवायला तुम्हाला, दोन दोन बियर हलवायचे आहेत. आता तू एक हलवला ना, अजून हलव ना अजून. हां बघ, येल्लो येल्लो जुडले का नाही? हां आता
अजून दोन.
हां अजून अजून दोन वेळेस, अजून दोन चान्स आहेत तुझ्याकडे. त्या दोनला कुठे ठेवशील? इथे. अजूनही ते एका रांगेत आलेले नाही, दोन बियर आलेले आहेत. बघ अजून काय करशील. अजून एक लास्ट चान्स बाकी आहे. होतील की येल्लो येल्लो साईडला एका रांगेत त्यांची एक फॅमिली होईल का?
हा,
येलो.
अरे वा, येल्लो येल्लो झाले. पण आता तुझे चान्स संपले.
राहिलं.
ठीक आहे, चला होतं तसं ठेवा. नेक्स्ट कोण आहे?
यशोदा.
यशोदा आहे का? चल यशोदा, नाव your turn. चल यशोदा. हम्म, चला, काय करणार आहेस तू? हा, अरे वा, छान. पहिला चान्स झालेला आहे यशोदे यशोदाचा. चला सेकंड चान्स. हा, दोन चान्स झालेले आहे यशोदाचे. तिसरा चान्स पण झालेला आहे यशोदाचा. आता यशोदाचा लास्ट चान्स बाकी आहे.
तिचे दोघं इकडं तिकडं लावलं तर चालतंय.
वेगवेगळे नाही लावायचे आपल्याला, एका वेळेला दोनच बियर उचलायचे.
बघा, असं असं उचललंय.
हो हो, दोन उचलले तर चालते.
हा, असं असं लावायचं, असं इकडं तिकडं नाही कर.
नाही, रांग नाही करायची दुसरी.
म्हणजे त्याच रांगेत ते लावायचं.
हो,
ओ my God.
चल यशोदा, वेळ नाही आपल्याला, सगळ्यांना चान्स द्यायचा आहे.
टीचर,
एवढा वेळ नाही घ्यायचा बाळांनो, एवढा वेळ घ्यायचा नाही.
दोन दोन आता जाऊ दे.
चला नेक्स्ट कोण आहे? होतं तसं ठेवा. यशोदाने छान प्रयत्न केला.
फक्त दोन उचलून त्या समोर ठेवायचं. टीचर, तिथं झालं असतं तिने डोकं.
तिने पुन्हा पुढं डोकं नाही वापरलं ना तिने, तिच्या बुद्धीला चालना नाही दिली.
ते दोन तोंड.
चल शुभांगी पटकन.
त्यांचं तोंड इकडं झालं तरी चालतं.
नाही, माझ्याकडेच तोंड करायचं त्यांचं. हां, पहिला चान्स झालाय शुभांगीचा. चल शुभांगी, दुसरा चान्स घे.
टीचर बाजू टीचर हमारी
यशोदाला जमलं असतं.
टीचर टीचर हे
तरफ मुंह किया तो चलेगा?
नाही, हो, कुठेही आले तरी चालते.
बाजूला आलं तर चालत नाही रेड.
दुसरा चान्स झालाय शुभांगी. लवकर लवकर करायचं बाळांनो, म्हणजे सगळ्यांना चान्स मिळेल.
अजून नाही काय?
हा, लास्टला सगळ्यात शेवटी दोन चान्स झाले शुभांगीचे.
चला, हा मुकुट मिळणार आहे विजेत्याला. पाहूया आपण कोण विनर असेल. चला लवकर. शुभांगी, सगळ्या मुलांना चान्स द्यायचा आहे आपल्याला.
शुभांगी लवकर खेळ, आम्हाला पण खेळायचंय.
हा घे.
चला ना, बेसिक किसका नाम आता रे? चुकलं.
तुम्ही शांत बसा. तिसरा चान्स झालेला आहे शुभांगी आणि आता तुझा लास्ट चान्स उरलेला आहे. चल,
मी जाऊ का?
झालेला आहे. झालेत का रे?
नाही, हेच एक वाचलं तर झालं असता.
हा चला, होतं तसं मध्ये ठेवा, इकडे खूप पलीकडे जाताय तुम्ही. हा होतं तसं ठेवा. चला नेक्स्ट कोण आहे?
अंजर.
अंजर आलेला आहे नेक्स्ट. पाहूया आपण त्याला जमतंय का. त्यांना फिरवायचं नाही. हा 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 असंच ठेवाय.
नाही,
हा हा ठेव, तसंच ठेवायचं माझ्याकडे तोंड करून.
टीचर के पास ही मुंह करो.
बरोबर ठेवतोयस तू.
हा, परत करतोय, परत का?
हा हम्म. एक चान्स झालेला आहे अंजरचा. हा दुसरा हा दुसरा चान्स झालेला आहे त्याचा.
लाल दुसऱ्या साईडला
तिसरा चान्स झालेला आहे. आता एकाला नाही उचलायचं ना बाळांनो, एकाला नाही उचलायचं. आपल्याला नियम असा आहे की एका वेळीस दोन बियर हलवायचे. किती बियर हलवायचे? दोन. किती चान्स झाले तुझे?
चार. तीन झाले.
तीन चान्स झाले होते आणि तू चौथ्या चान्सला काय केलं? एका बियरला हलवलं. चल छान.
आतापर्यंत.
त्या बियर, हा बियर इकडे होता ना, तू इकडे का घेतला मग त्याला?
अरे तिकडे ठेव ना.
तिकडेच होता तो, तो गॅपमध्ये होता. ठीक आहे, आता चौथ्या चान्सला काय करशील तू? बियर हे होतील
अरे काढलं. मी कसं असे
त्यांना फिर नाही, तसं नाही. त्यांना ज्या क्रमाने उचललं त्याच क्रमाने त्यांना ठेवायचं आहे. चला, नाही, तू कोणत्या क्रमाने उचललं होतं? रेड इकडे होता. रे हा रेड जो होता ना तो असा होता आणि तू असा उचलला ना, मग ते फिरले कसं काय? ते असेच होणार ना. चला, प्रयत्न छान आहे. नेक्स्ट कोण आहे?
आणि
मला असं वाटतंय अनिकेतला जमणार आहे. त्याच्या चेहऱ्यावर हसू आलेला आहे अनिकेतच्या. आहे ना अनिकेत?
नाही.
हं, चल पाहूया, चल कर. घे फर्स्ट चान्स,
एकदा परत करू शकतो.
First chance. चल अनिकेत, करू शकतात तुम्ही. यशोदा खूप जवळ गेली होती. यशोदा
तिने कसं केलं ते सांगा कोणतरी.
कसं काय सांगणार? चला, तुम्ही तुमच्या बुद्धीला चालना द्यायची आहे. चॅलेंज आहे तुम्हाला हे. त्याला मुकुट मिळणार आहे. बघा, कुणाला हवाय मुकुट?
घेऊन टाकायला टीचर.
बाजूला का सारलेस?
असं नाही ठेवू शकत ना?
नाही ना.
अरे, उचलून ठेवायला.
हा, उचलून ठेवायचे. चल लवकर. वैष्णवी राहिलेली आहे, सानिया, प्रवलिका, जमिता.
टीचर, अभी तो साइड में नाही, अभी साइड में.
चला, लवकर लवकर करायचं. आपल्याला एवढा वेळ आहे का? हां, बाकीचे करतायत ना तोपर्यंत तुम्ही विचार करायचा असतो. हम्म, एक चान्स झालेला आहे अनिकेतचा. अनिकेत, सेकंड चान्स झालेला आहे अनिकेतचा. थर्ड चान्स झालेला आहे अनिकेतचा आणि हा fourth chance. Very good. The winner of this game is Aniket.
Teacher, तुम्ही तर लाल आणि पिले असं उचलायला सांगितलं होतं ना?
नाही, असं नाही सांगितलं मी. कोणतेही दोन सोबतचे उचलायचे असं सांगितलेलं होतं.
टीचर, पण शुभम.
कॉंग्रॅच्युलेशन्स अनिकेत. चला, आता हा मुकुट कोणाला मिळतोय? आपल्या अनिकेतला. सर्वांनी त्याच्यासाठी झकास क्लॅप होऊन जाऊ द्या. एक साथ झकास क्लॅप, गो.
सुंदर सुंदर, बढिया बढिया, झकास.
व्हेरी गुड, शाबाश अनिकेत.
कसं केलं?